आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त घर घर संविधान कार्यक्रमाचा संविधान दिनाचं औचित्य साधून उद्या 26 नोव्हेंबर रोजी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते होणार आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन इथं सकाळी 7:30 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉ. विपीन इटनकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता, राष्ट्रीय एकात्मतेची भावना, उपेक्षित घटकातील समुदायांमध्ये त्यांचे घटनात्मक अधिकार आणि कर्तव्याबाबत साक्षरता याबाबत संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घर घर संविधान उपक्रम 26 नोव्हेंबरपासून पुढील प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येणार आहे. भारतीय राज्यघटना स्वीकारल्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ केंद्र सरकारनं वर्षभर चालणाऱ्या ऐतिहासिक उत्सवाच्या प्रारंभाची घोषणा केली आहे. हा एक मैलाचा दगड असून आपल्या लोकशाहीचा उल्लेखनीय प्रवास आणि आपल्या मूलभूत तत्वांचा आणि संवैधानिक मूल्यांचा चिरस्थायी वारसा प्रतिबिंबित करतो, जो संविधान दिनी 26 नोव्हेंबर 2024 रोजी सुरू होत आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान या मोहिमेच्या ब्रीदवाक्याअंतर्गत हा उत्सव साजरा केला जात आहे आणि त्यात अंतर्भूत मूलभूत मूल्यांचा पुनरुच्चार करताना संविधान निर्मात्यांच्या योगदानाचा सन्मान करणे हा यामागचा उद्देश आहे. संविधान दिनी उद्देशिकेचं सामूहिक वाचन शाळांपासून ते कार्यालयांपर्यंत, शहरांपासून ते खेड्यांपर्यंत होणार असून संपूर्ण भारतातील लाखो लोक एकत्रितपणे उद्देशिका वाचतील. राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखाली उपराष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात भव्य उद्घाटनपर सोहळा उद्या आयोजित केला आहे. भारतीय राज्यघटनेचे संस्कृत आणि मैथिली भाषेत प्रकाशन देखील होणार आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेबाबत विविध पातळ्यांवर चर्चा सुरू आहे. महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या विधिमंडळ पक्षांच्या नेत्यांची निवड झाली आहे. भाजपा विधिमंडळ पक्षाची नेता निवड अद्याप बाकी आहे. भाजपा विधिमंडळ पक्षाची बैठक आज होणार असून ती झाल्यावर मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय होईल, असं अजित पवार यांनी आज सातारा जिल्ह्यात कराड इथं सांगितलं. क्रिकेट IPL सामन्यांचं केलं जाणारं बेकायदा प्रसारण आणि विविध ऑनलाईन सट्टेबाजीची चौकशी अंमलबजावणी संचालनालय करत आहे. त्याअंतर्गत अंमलबजावणी संचालनालयानं 219 कोटी रुपयांहून अधिक किमतीची मालमत्ता तात्पुरती जप्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.